नुकतंच singham again या सिनेमाचा ट्रेलर आपल्या भेटीला आला. मागील अनेक महिन्यांपासून या सिनेमाची जोरदार चर्चा होती. अजय देवगण, अक्षय कुमार, दीपिका पदुकोण, रणवीर सिंग, करीना कपूर यांसारखे अनेक बॉलिवूडचे कलाकार आपल्याला या सिनेमात दिसणार आहेत. तर या सिनेमामुळे बॉलिवूडचं फेवरेट कपल असलेल्या दीपिका आणि रणवीरला सुद्धा पुन्हा एकदा एकत्र स्क्रीन शेअर करताना आपण पाहणार आहोत. तर या सिनेमाचं लेखन हे एका मराठी लेखकाने केलंय. लेखक kshitij patwardhan या सिनेमाचं लेखन केलं असून त्याने एक पोस्ट शेअर करत या सिनेमाबद्दलचा अनुभव शेअर केलाय. क्षितिज म्हणतो, मुंबईत आल्यानंतरचा पाहिलेला पहिला हिंदी सिनेमा सिंघम. आज कथा आणि पटकथा लेखक म्हणून आलेला पहिला हिंदी सिनेमा singham again. घरच्यांसारखी काळजी घेणाऱ्या रोहित सर आणि त्यांची सोन्यासारखी टीम यांना, माझ्या सर्व सहकारी लेखकांना आणि मला तिथपर्यंत पोहोचायला मदत करणाऱ्या मिखिल आणि करण यांना तुमच्याशिवाय हे शक्य नव्हतं. समाधान आहे त्याहून जास्त कृतज्ञता आहे. आजवर ज्यांनी हे स्वप्न पाहायला साथ दिली त्या सगळ्यांना खूप प्रेम. या दिवाळीला नक्की पहा singham again तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात. सिंघम अगेनसाठी तुम्ही उत्सुक आहात काय आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.